श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की अकरा गुरुवारचं जे स्वामी समर्थांचं व्रत मी करते आहे तर त्याचे नियम काय आहेत, त्याच्यासाठी सेवा काय करायची आहे आणि त्याच्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात, तर त्या सगळ्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग देवाचं दर्शन घेऊ आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की हे व्रत कोण कोण करू शकतं? तर हे व्रत मुली, मुलं, स्त्री, पुरुष, आजी, आजोबा कुणीही करू शकतं. ज्यांना वा लिहिता वाचता येतं, ज्यांना ग्रंथ वाचता येऊ शकतो, अशी कोणीही व्यक्ती हे व्रत करू शकते. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न असतो की हे व्रत कधीपासून सुरू करावं, कोणत्या महिन्यात सुरू करावं. तर मी तुम्हाला आवर्जून सांगू शकते की हे व्रत गुरुवारपासून सुरू करा. कोणताही महिना ह्या महि ठराविक असा महिना नाही आहे की ह्याच महिन्यात सुरू करायला हवं, या महिन्यात तुम्ही सुरू नाही करू शकत, असा कोणताच नियम नाही आहे. तुम्ही कोणत्याही महिन्यात हे व्रत सुरू करू शकताय. कोणत्याही गुरुवारपासून ह्या व्रताला सुरुवात करा, फक्त आवर्जून फक्त गुरुवारपासून सुरुवात करा. त्यानंतर या गुरुवार हे गुरुवार सुरू करण्याचा विधी काय आहे, तर विधी असा विशेष असा काही नाही आहे. गुरुवारी उपवास, गुरुवारपासून व्रत सुरू करायचं आहे. तर गुरुवार करताना आवर्जून तुम्ही संकल्प करून करा. तुम्ही संकल्प करून जी सेवा करताना ती देवापर्यंत पोहोचते आपल्या, त्यामुळे कोणताही कोणतीही सेवा करण्याआधी संकल्प करा. तर संकल्प कसा करावा हे मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा इथे एकदा सांगते. तामण घ्यायचं, ताम तामणावरती आपला हात धरायचा, त्यात थोडं पाणी घ्यायचं, फूल अक्षदा वगैरे टाकायच्या आणि स्वतःचं नाव घ्यायचं, गोत्राचं नाव घ्यायचं आणि आपण ही सेवा का करत आहोत हे आपल्या देवाला सांगायचं. आणि त्यानंतर आवर्जून एक अजून गोष्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही संकल्प करून गुरुवार करणार आहात तर तुमचा तुम्ही जे व्रत धरत आहात ते व्यवस्थित निर्विघ्न पार पणे पार पडावं यासाठी तुम्ही नारळ आणि खडीसाखर हे स्वामी मठात किंवा दत्ताच्या मंदिरात किंवा जवळपास तुम्हाला जे स्वामींचं मंदिर असेल तिथे तुम्ही ठेवू शकताय, जे मंदिर असेल तिथे तुम्ही ठेवू शकताय. पण जर तुमच्या जवळपास मंदिर नसेल, तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही हे नारळ खडीसाखर तुम्ही घरात तुमच्या जो स्वामींचा फोटो आहे त्याच्या सु समोरसुद्धा ठेवून सं ठेवू शकताय आणि देवाला फक्त म्हणायचं आहे, देवा मी तुमचे अकरा गुरुवार करत आहेत, ते फक्त निर्विघ्न पान पार पडू द्या. नारळ खडीसाखर ठेवणं म्हणजे संकल्प नाही, जो आपण पाणी घेऊन सोडतो त्याला संकल्प म्हणतात. नारळ खडीसाखर हे फक्त देवाला आपण आपलं व्रत निर्विघ्न पारपणे पार पडावं यासाठी ठेवत असतो. तर त्यानंतर सेवा काय काय करायच्या आहेत ती मी तुम्हाला सांगते. तर ह्या सेवा करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर सेवा करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात तर तुम्हाला स्वामींचा छोटा मोठा तुमच्याजवळ अगदी छोटे आपल्या म्हणतो ना आपण पितळाचे जे देव असतात त्यामधल्या जर स्वामींची मूर्ती असेल तर तीसुद्धा चालू शकते. तुमच्याकडे जो स्वामींची जी प्रतिमा आहे, फक्त स्वामींची प्रतिमा तुम्हाला हवी आहे, तर माझ्याकडे हा फोटो आहे. तर या पद्धतीने तुमच्याकडे जी प्रतिमा असेल, फोटो असेल, छोटा मोठा जो असेल तो फोटो तुम्ही ठेवा. जर तुमच्याकडे फोटो नसेल ना, तुम्ही पुढच्या गुरुवारीपासून सेवा सुरू करा, पण फोटो आवर्जून घ्या, कारण तुम्ही जी सेवा करताय ना ती तुमच्या देवापर्यंत पोहोचू दे, तुमच्या देवाला बघू दे की तुम्ही ती सेवा करताय म्हणून. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या देव आपल्यासोबत असतोच, त्यामुळे तुम्ही छोटा मोठा तुम्हाला पाहिजे, तुम्हाला जमेल तसा तुम्ही फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर <clears throat> घंटा, पूजेसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. तर फोटो लागणार आहे, त्यानंतर घंटा, शंख, पाण्याचं छोटं मोठं भांडं, अशा काही वस्तू लागणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याजवळ तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हवा आहे. तो ग्रंथ तुमच्याकडे आवर्जून पाहिजेच, कारण तुम्हाला याची पोथी वाचायची आहे. तर हा ग्रंथ तुमच्याकडे हवा. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर श्री गुरुपीठ ॲप म्हणून ॲप आहे, त्यात तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. तर तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची आहे मी ते तुम्हाला थोडक्यात सांगते आहे. तर पूजेची मांडणी तुम्हाला फोटो ठेवून घ्यायचा आहे, बाजूला उजव्या बाजूला घंटा ठेवायची देवाच्या बाजूला, त्यानंतर शंख ठेवायचा आहे, पाण्यासाठी भांडं ठेवायचं आहे, खडीसाखर, गूळ, शेंगदाणे वगैरे तुमच्याजवळ गूळ खोबरं काय आहे तो प्रसाद ठेवायचा आहे, फळ असेल ते एक फळ ठेवायचं आहे. तुमच्या यथाशक्ती हार, फुलं वगैरे काय करता येतील ते तुम्हाला करायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. या पद्धतीने तुम्ही मांडणी करून घ्यायची आहे छोटीशी. त्याचा वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्या डिटेलमध्ये बनवलेला आहे, तर तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, त्यावरती तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तर तुम्हाला सेवा काय करायच्या आहेत, तर तुम्हाला सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत याचे एक ते एकवीस अध्याय म्हणजे पूर्ण एक पारायण एका दिवशी करायचं आहे. पूर्ण एक पारायण एका दिवशी करायचं आहे. म्हणजे असं तुम्ही म्हणू नका की तीन अध्याय मी आत्ता वाचतो, रोज तीन वाचतो, तर त्याचा काही संबंध नाही आहे. तुमचे नित्यसेवेचे अध्याय वेगळे आणि जे अकरा गुरुवार तुम्ही करताय त्याच्यासाठी लागणारे स्वामी चरित्राचे अध्याय वेगळे. तर एक ते एकवीस अध्याय तुम्हाला करायचेच आहेत. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जाप करायचा आहे. किंवा तुम्ही पंधरा मिनटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्ही मंत्र जाप केलात ना तरीसुद्धा तो मंत्र जाप चालणार आहे. तर तुम्ही म्हणाल ताई इतक्या सेवा आम्ही एकदम कशा करायच्या, तर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र जो आहे तो आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र एका वेळेस आणि त्यानंतर थोड्या वेळाने किंवा तुमचे कामं आटपून झाल्यानंतर तुम्ही एक ते एकवीस अध्याय अशा दोन भागांमध्ये सुद्धा सेवा करू शकता. किंवा तुमचं जर लहान मूल असेल तर तुम्ही तीन टप्प्यामध्ये सेवा करा, पण सेवा ही तुम्हाला एक दिवसातच पूर्ण करायची आहे. त्या सेवेमध्ये येतं एक ते एकवीस अध्याय, त्यानंतर अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा वेळा स्वामी समर्थ अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जप करायचा आहे. तुम्ही ही सेवा जर केली ना तर अशक्य इतकं शक्य करणार आहेत सगळं स्वामी. त्यामुळे ही सेवा जेव्हा तुम्ही करता ना त्यावेळेस तुमच्या बाजूला एक तांब्या ठेवा, त्यात पाणी घ्या आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते पाणी आहे ना पूर्ण घरातल्यांना द्या. अमृत झालेलं असतं त्या पाण्याचं, खरंच मी तुम्हाला सांगते. त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला उपवास जमेल तसा करायचा आहे. उपवास करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सेवा मात्र करा. ज्या मी सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सेवा मात्र आवर्जून करा. ज्या उपवास करणार आहेत त्यांनी उपवासाला सगळे पदार्थ खाल्ले तर चालतील. उपवासाला भगर, साबुदाणा खिचडी, फळं वगैरे सगळं चालेल उपवासाला. आणि संध्याकाळी दोन टायमाला उपवास करायचा नाही, एकच टायमाला करायचा आहे. उपवास संध्याकाळी सोडताना महाराजांना आधी नैवेद्य द्यायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडवायचा आहे. हवं तर तुम्ही पंधरा मिनटं आधी नैवेद्य द्या. तो नैवेद्य देव फक्त वासाचा भुकेला असतो, देवाला तुमच्याकडनं काहीही नको असतं. तुम्ही पंधरा मिनटं तो नैवेद्य ठेवा आणि त्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून खा, सगळ्यांना द्या घरातल्यांना तरीसुद्धा चालेल. कारण आत्ता बऱ्याच फ्लॅट सिस्टीम शहरात काय होतं की गाई वगैरे मिळत नाहीत आणि कुत्र्यांना नैवेद्य देऊ नये. तर त्यामुळे मी आवर्जून हे सजेस्ट करेन तुम्हाला की देवाला ठेवलेला नैवेद्य हा पंधरा मिनटानंतर किंवा वीस मिनटानंतर आपण स्वतः उचलून खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. तर या सेवेचे नियमसुद्धा अगदी सोपे आहेत, खूप अवघड असं काही नाही आहे.
तर पहिला नियम आहे की तुम्ही जेव्हा अकरा गुरुवारची सेवा सुरू करतात तेव्हा तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. काही जणी म्हणतात ताई आमच्या घरातले खातात, आमच्या घरातले सोडणार नाहीत, घरातले ऐकत नाहीत. तर तुम्ही स्वतः उपवास करत आहात तर तुम्ही मांसाहार बंद ठेवा. घरातल्या बाकीच्यांनी खाल्ला तर काही प्रॉब्लेम नाही, कारण माहिती आहे एकत्र कुटुंब पद्धती आहे, घरातले सगळेच ऐकतील असं नाही आहे. त्यामुळे मांसाहार पूर्णपणे बंद तुम्ही स्वतः ठेवा. त्यानंतर ब्रह्म ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही आहे, पूर्ण तीन महिने ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही आहे. पण ज्या दिवशी तुमचा उपवास आहे गुरुवारी, तर गुरुवारी ब्रह्मचर्य पाळणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही मासिक धर्मात कोणतीही सेवा तुम्ही करू शकत नाहीत. मासिक धर्मात पाचव्या दिवसानंतर केस धुवून तुम्ही सेवा केलीत तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर अजून एक नियम आहे, तो म्हणजे सेवा तुम्ही तुमच्याच घरी करायची आहे. आज तुम्ही सेवा तुम्ही स्वतःच्या घरी आहात, तुम्ही तिथे उपवास सुरू केलेले आहेत तर ती सेवा तुम्ही तुमच्या घरीच करा. इतर दुसऱ्या ठिकाणी म्हणजे परक्या घरी जाऊन तुम्ही सेवा करायची नाही आहे. म्हणजे तुम्ही जर माहेरी गेलात तर वेगळं कुळ येतं ते, तर तिथे केलेली सेवा ती लागू होणार नाही. तुम्ही तुमच्या सासरी गावाला जाऊन तुम्ही तिथे सेवा करतायत तर ती सेवा आवर्जून लागू होते. त्यामुळे नातेवाईकांच्या घरी जाऊन सेवा वगैरे केली तुम्ही तरी ती लागू होत नाही. त्यामुळे ती तो गुरुवार तुम्ही उपवासात पकडू नका. तुम्ही सासरी सेवा करू शकताय पण माहेरची सेवा लागू होत नाही. तुम्ही तिथे जाऊन फक्त सेवा करा, पण तो गुरुवार अकरा गुरुवारांमध्ये धरू नका. तर इतकेसे नियम आहेत, इतक्याशा गोष्टी आहेत. तर आवर्जून करून बघा. असंख्य इच्छा पूर्ण करणारं हे व्रत आहे आणि असं जगात कुणीच नसेल की जो स्वामींना शरण गेला आहे आणि त्याचं भलं झालेलं नाही आहे. असे खूप जगात असे खूप भक्त आहेत जे स्वतः अनुभव सांगतात की आम्ही स्वामी मार्गात आलो आणि आयुष्याचं सोनं झालं, आयुष्याचं कल्याण झालं. त्यामुळे आवर्जून हे व्रत तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी पूर्ण सेवा सांगितल्या आहेत. स्वामींचा फोटो आणल्यानंतर काय सेवा करायची आहे, तर स्वामींचा फोटो आणल्यानंतर काय सेवा करायची आहे, अकरा गुरुवारची पूजेची मांडणी कशी करतात, अकरा गुरुवारचे नियम काय आहेत, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आवर्जून एकदा नक्की व्रत करा, स्वामी सेवेमध्ये या, स्वामी सेवेकरी व्हा. खूप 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 आयुष्याचं कल्याण होईल तुमच्या. आणि तुम्ही हे जे गुरुवार करताना त्यावेळेस तुमचे अकरा पारायण होतात, अकरा वेळा प्रत्येक वेळेस तारक मंत्र म्हणताय, अकरा माळी प्रत्येक गुरुवारी मंत्र म्हणतायत. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही स्वामींचं नाम जपा, स्वामी तुम्हाला नक्की जपतील. त्यामुळे स्वामी सेवेत या, स्वामी सेवेकरी व्हा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.